नमस्कार आपल्याला माहित आहे की पालघर जिल्ह्यामध्ये एक आहे त्याची क्षमता आहे परंतु पालघर जिल्ह्याची एकंदरीत लोकसंख्या विचारात घेता साधारणतः ती पंचवीस लाखाच्या वर गेलेली आहे त्यासोबतच सोबतच त्या वसई विरार महानगरपालिकेची लोकसंख्या साधारणतः ता पंचवीस लाखावर गेलेली आहे ग्रामीण भागात हे तालुके आणि ग्रामीण भाग पकडून साधारणतः वीस ते पंचवीस लाख लोकसंख्या होते आणि त्याच्यामुळे ह्या सर्व लोकसंख्येच्या दृष्टीकोन विचारात घेता इथे पासपोर्ट ऍप्लिकेशनची जी क्षमता आहे त्रेसष्ट हे अतिशय कमी आहे ती वाढवण्याची गरज आहे बरेचसे तरुण तरुणी दरुण व नागरिक हे व्यवसायानिमित्त शिक्षणानिमित्त रोजगारानिमित्त आणि विविध कारणानिमित्त हे परदेशात जात असतात आणि त्यामुळे ह्या क्षमता नक्कीच एक चांगलं वातावरण निर्माण होऊ शकत आणि मला वाटतं की यासाठीच मी माननीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना निवेदन दिलेला आहे मेल केलेला आहे पासपोर्ट पासपोर्ट ऍप्लिकेशनची क्षमता ही वाढवून मिळावी जेणेकरून ही चांगली सुविधा पालघर जिल्ह्यातील नागरिकांसाठी मिळेल मला वाटतं की माननीय परराष्ट्र मंत्री याच्याबद्दल सकारात्मक विचार करून आपली क्षमता वाढत वाढवली वारा असं मला खात्री वाटते <laughs> Subscribe फॉर more content.